मक्याच्या बोगस बियाण्यामुळे तालुक्यातील पोरस येथील काही शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला असून या नुकसानीच्या विरोधात संबंधित शेतकऱ्यांनी आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे. दिनांक 2 फेब्रुवारीपासून khamgaon येथील कृषी कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी उपोषण सुरू केले आहे. या संदर्भात शेतकऱ्यांनी कृषी विभागाकडे दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की एका नामांकित कंपनीकडून मक्याचे बियाणे खरेदी करून शेतात पेरणी करण्यात आली होती. मात्र पीक तयार होऊनही कणसांमध्ये दाणेच भरले नाहीत. परिणामी सुमारे 50 एकर क्षेत्रावरील मक्याचे पीक पूर्णतः वाया गेले असून अनेक शेतकऱ्यांना मोठा आर्थिक तोटा सहन करावा लागला आहे. या बोगस बियाण्यामुळे झालेल्या नुकसानीपोटी प्रति एकर 60,000 रुपये इतकी तातडीची नुकसान भरपाई देण्यात यावी, तसेच दोषी बियाणे कंपनी व संबंधित विक्रेत्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी ठाम मागणी उपोषणकर्त्या शेतकऱ्यांनी केली आहे.
बाहेर कंपनीनं आम्हाला जे बियाणं दिलं ते बियाणं बोगस असल्यामुळे आम्हाला उत्पन्न झालेलं नाही. तरी ते बोलले होते की बा तुम्हाला जर तुमचं उत्पन्न घडलं नाही तर आम्ही तुम्हाला तुमची आर्थिक मदत 60,000 रुपये देऊ. आम्हाला त्याचे एकही पैसा न भेटता आम्हाला आमची मदत त्यांनी 60,000 रुपयापर्यंत द्यावी, हीच आमची मागणी आहे. जोपर्यंत आमची मागणी पुरी होत नाही तोपर्यंत आम्ही इथं आमरण उपोषणाला बसलेले राहू.